श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज आठ डिसेंबर देहाला भगवत प्राप्ती सांभाळावे देहाला सांभाळणे जरूर आहे परंतु भगवत प्राप्ती करता ते करावे विशा करता नाही करू बाहेरचा लौकिक सांभाळला पण होते नव्हते ते घालवले यात काय मिळवले हा वेडेपणाच म्हणायचा आतल्या खोबऱ्याचे रक्षण करण्याकरिता करवंटीची जरुरी आहे केवळ बाह्यांगाचीच जपणूक करणे हेच काही मनुष्याचे अंतिम उद्दिष्ट नाही बाह्यांगाचे सुख हे काही खरे नाही मी माझे यापासून आपण द्वैताला सुरुवात करतो कल्पनेने जेवढे समजेल तेवढे पाहू लागलो परंतु शेवटपर्यंत मी याचा आपल्याला पत्ता लागतच नाही आपली चूक झाली असे समजले म्हणजे दुरुस्त करण्याचा मार्ग पहावा जिथून आपली वाट चुकली तिथे परत यावे लागते मी देही असे म्हणू लागलो इथे आपली वाट चुकली त्याला सत्य मानले ही आपली चूक झाली विषयामध्ये चूक आहे ही आपण कल्पना केली त्याचा अनुभव आपण अनेक वेळा घेतला तरी सुद्धा अजून आपली ही कल्पना खरी का खोटी हे आपल्याला कळत नाही हे मात्र और आहे खरोखरच प्रपंच हा टिपऱ्यांच्या खेळाप्रमाणे आहे टिपऱ्यांच्या खेळामध्ये एकाला टिपरी दिली की तो लगेचच पुढच्या गड्यापाशी जातो त्याप्रमाणे हा प्रपंच स्थिर नसून सारखा बदलणारा आहे आपले जन्म आणि मरण हे एक प्रकारे रोज घडत असते आपण निजलो झोपी गेलो की मरण समजावे आणि उठलो जागे झालो की आपला जन्म झाला असे समजावे एखाद्या तुरुंगामध्ये पुष्कळ कैदी असतात कुणी काही कुणी काही केलेले असते हे खरे तरी जे करू नये ते प्रत्येकाने केलेले असते ही गोष्ट निश्चित आहे त्याप्रमाणे जगामध्ये जे लोक दुःख भोगतात त्यांनी मागील जन्मी अमुक एक कर्म केले हे जरी समजले नाही तरी जे करू नये ते त्यांनी केले आहे हे गोष्ट निश्चित परंतु त्यामध्ये भगवंताने एक मोठी सोय ठेवली आहे तीही की जो देहाला विसरेल त्याला त्या दुःखाची जाणीव होणार नाही जगातल्या दुःखाचा प्रश्न हा मानवी तर्काला समाधानकारकपणे न सुटणारा प्रश्न आहे म्हणून त्याबद्दल फार विचार न करता जगातले दुःख शक्यतो कमी करण्याचा प्रयत्न करावा ज्याला देवाची पूर्णपणे आठवण असते त्यालाच जगाचा आणि दुःखाचा विसर पडतो जो स्वतःला पूर्णपणे विसरतो त्यालाच भगवंताची प्राप्ती होते स्वतःला पूर्णपणे विसरायला भगवंताच्या नामामध्ये रंगून जाणे हा एकच उपाय आहे जेवढ्या उत्कटतेने नाम घेते घेऊ तितके अधिक अधिक आपण नामामध्ये गुंतले जाऊ मग देहाची आठवण कशाला राहील आपण नाम घ्यावे ते आपणच आपल्या कानाने ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी त्या स्वतःला विसरून जावे हाच आनंदाचा मार्ग आहे आजचे बोधवचन नाम अंतरा शिरले की देहाचा विसर पडतो मग मी कोण आणि देव कोण हे आपोआपच कळते जय जय रघुवीर समर्थ